महाराष्ट्राचं तरी एकदा सोयीला लागलं एकदा दिल्लीला जो काय म्हण आनंदाचा सोहळा अरे बघायला पाहिजेत नाही रे मलाही सांगा नुसता इतिहास आहे का ऐका ना <laughs> आपल्याला काय करायचंय ते महत्वाचं तिथं मागणी नाही आरक्षण नाही मागणी घेऊन यायचं अल्ले बात हे बघा आपल्या राजाने अटकेबाद गेले खडकेले अफगाणिस्तानपर्यंत अटक कटक दिल्लीला सुद्धा ज्यांना खडकेल पुढं खडकीला कोणाला माहिती बघायला त्याशिवाय भाज्या नाही आपल्याला बऱ्याच बांधवांनी मुंबई अभ्यासच बघितली मस्त बघितली आयला पाहिले झाडावर फोला खरं सांगतो फोटो बघितला ना खरे बाबा बसले एक आपल्या पोलीस गोवाले आणि त्या पोलीस बाबा va al